चारचाकींचा जो सर्वे करणं जे चालू आहे अंगणवाडी सेविकाकडून, तर अंगणवाडी ताईकडून आता या सर्वेला म्हणजे अर्थात चारचाकीच्या सर्वेला विरोध होताना पण दिसत आहे आणि याचे वेगवेगळे कारणं आहेत. फक्त लक्षात ठेवा, एकच कारण नाही, वेगवेगळे कारणं आहेत. आणि आपण मी तुम्हाला मला असं वाटतं की एक सात आठ दहा दिवसापूर्वी पण मी सांगितलं होतं की या गोष्टीला वाटतं तेवढं सोपं नाही चारचाकी सर्वे होणं. हालाकी चारचाकी सर्वे हा येणाऱ्या टायमामध्ये किती पट यशस्वीरित्या त्याची पडताळणी आणि सर्वे होतो हे पाहणंच ठरणार आहे, कारण की वाटते तेवढी ही सोपी बाब तर वाटत नाही आहे. पण आता एक मुद्दा बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बघा अंगणवाडी सेविका ज्या काही ताई आहेत त्यांच्यावर फॉर्म भरण्याची पण जबाबदारी होती. त्यांनी फॉर्म भरून घेतले. सकाळी बिचाऱ्या लवकर उठायच्या आणि सकाळपासून जे फॉर्म भरायला सुरुवात व्हायची त्यांना, कारण की गावामधल्या बऱ्याचशा लाभार्थी महिला तिथे येऊन बसायच्या की आमचा फॉर्म आज भरा, आमचा फॉर्म आज भरा, असं करून एक लाडकी बहीण भरून भरून किती फॉर्म भरणार, सॉरी एक अंगणवाडी ताई किती भरून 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 किती भरणार. आणि त्याच्यामध्येच असं झालेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी की गावामध्ये चांगल्या ज्यांच्याकडे फोर व्हीलर पण आहे, सर्व काही आहे, अशाही लाभ अशाही भगिनींनी ला या अंगणवाडी ताईकडनं म्हणजे अंगणवाडी सेविकाकडनं फॉर्म भरून घेतले. आणि त्या अंगणवाडी ताई त्यांना सांगायच्या की नाही नाही आम्ही भरू शकत नाही, पण तरी त्या सांगायच्या नाही आमच्या या गावामध्ये घेतला, माझ्या फलाण्याचा घेतला, माझ्या बिस्तानीचा घेतला, त्यांचा घेतला. आणि अशा अंगणवाडी ताईचा विरोध असून पण काही काही ठिकाणी फॉर्म भरले गेलेले आहेत. हालाकी हे कमी असतील असे असे प्रकरणं, पण आता एक गोष्ट महत्त्वाची आहे लक्षात ठेवा, गाव पातळीवर स्वतः अंगणवाडी ताईला आता जर स्वतः त्यांच्या घरी जायचं असेल आणि पाहायचं असेल की तुमच्याकडे चारचाकी आहे का, ते वाटतं तेवढं सोपं आहे का, तुम्हाला पण माहीत आहे. खूप अवघड बाब म्हणजे अवघडच आहे की त्यांच्या घरी जाऊन सर्वे करणं किंवा त्याच्यामध्ये गावामध्ये खास करून त्याच्यामुळे काही वादविवाद पण निर्माण होऊ शकतात, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. पण येणाऱ्या टायमामध्ये मला तरी असं वाटतं की हा चारचाकीचा सर्वे जो आहे अंगणवाडी सेविकाला हा यो वाटतो तेवढा सोपा चालला नाही. त्यांनीच फॉर्म भरायचे, त्यांनीच जे आहे या प्रकारचे सर्वे करायचे आहेत. तर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुसरं पण याच्या मागे एक बाब आहे, त्यांची पगारवाढ आहे, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. लाडकी बहीण योजनेचा त्यांच्यावर पडलेला व्याप आहे. कोणतंही काम आलं की पहिलं नाव येतं अंगणवाडी सेविका. पण या व्यतिरिक्त पण काही आणखी म जी काही मशिनरी आहे गव्हर्नमेंटची तीही असणं अत्यंत गरजेचे आहे. फक्त अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका एवढंच करून चालणार नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि या एकंदरीत गोष्टीमुळे लाडकी बहीण योजनेच्या जे चारचाकीचं जे काही आता सर्वे होणार होता बघा अंगणवाडी सेविकेच्याद्वारे, तर याला विरोध होताना दिसत आहे. बघा चारचाकी सर्वेक्षण सर्वेक्षणामध्ये कोणत्या कोणत्या अडचणी येत आहेत आता ते मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगतो. पहिले तर लक्षात ठेवा, नियम नंबर किती सात, या नियम नंबर सातच्या अंतर्गत स्पष्टपणे आपल्या जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून फक्त, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत जर का चारचाकी असेल, मग कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर, गरजेचं नाही लाडकी बहिणीच्या नावावरच असावी, तिच्या नवऱ्याच्या नावावर असू शकते, हजबंडच्या, पतीच्या किंवा मुलाच्या नावावर, मुलीच्या नावावर, किंवा त्या कुटुंबातील जर विभक्त कुटुंब नसेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर असेल तर यादीमधून नाव गहाळ केले जाईल. पण आता बिचारी जी लाडकी बहीण आहे तिच्या घरी ज्यावेळेस एखादी अंगणवाडी सेविका येते आहे, तिला माहीत आहे की लाडक्या बहिणीच्या घरी कार आहे, बरोबर. पण आता त्या लाडक्या बहिणीच्या घरी सर्वे करता करता या अंगणवाडी ताईला खूप मोठा जो आहे सामना करणं लागतो आहे आणि गावामध्ये तरी खास करून याचा विरोध होऊ शकतो. त्यामुळे आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, आमच्यावरच कामं का, असाही एक त्या मागचा सूर आहे. तर त्यामुळे एकंदरीत अंगणवाडी ताई का ताई जी आहे तर त्यांना या प्रकारच्या आता बघा न्यूज पुढे येत आहेत. बघा हे इथे दिसते का तुम्हाला, बघा बघा पगार वाढ नाही, म्हणजे पगार जास्त नाही, वाढ होईना काही जास्त पगार. त्यानंतर लाडकी बहिणीच्या सर्वेक्षणाला जो आहे त्यांचा काय व्हायला, विरोध व्हायला, कुणाचा, अंगणवाडी सेविकाचा. राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविकांचा मोठा जो आहे याला विरोध आहे, खास करून चारचाकीला विरोध. आम्ही पुनर्सर्वे करणार नाही अशा प्रकारच्या बातम्या ज्या पुढे येत आहेत. याच्यामधून आता तुमच्यामधल्या काही लाडक्या बहिणी अशा पण असतील, त्या खुश झाल्या असतील, त्यांना वाटत असेल की बरं झालं हा आमच्यावरचं जे काय आमची चारचाकी असून पण आमचा सर्वे होत नाही की काय, तर असं नाही, सर्वे तर होणार आहे. बघा सर्वे होय, सर्वे होणार आहे का, तर उत्तर आहे होय, सर्वे होणार आहे. कुठे कुठे त्याला विरोध केला जाईल आणि ते कुठलीही योजना असो, कोणतीही बाजू असो, तसं कुठेही कोणत्याही ठिकाणी घडते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक गोष्ट कधी विसरता कामा नाही. बघा जरी हा चारचाकीचा जरी निर्णय असला तर सरकारने जो काही हा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो उपक्रम राबवलेला आहे, चांगल्या समाजाच्या उद्धार म्हणजे उत्थानासाठी किंवा चांगल्या करण्यासाठी ज्या काही योजना आणल्या जातात शासनाकडून, तर त्याचं पहिलं तर आपण स्वागत केलं पाहिजे. राहिला मुद्दा यांच्या बाबतीत, तर बिचाऱ्या जे काही अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांच्यावर खरंच कामाचा बोजा पाहतात, त्यांचे पगारवाढ, परत त्यांना होणारा विरोध, ह्या संपूर्ण गोष्टी एवढ्या सोप्या नाहीत. आता काल परवा मला एका ताईचं जे आहे त्यांनी विचारलं की आमची गाडी चोरीला गेलेली आहे पण आमच्या नावावर दिसते, मग अशा वेळेस काय, असे खूप वेगवेगळे कारणं असतात. आता हालाकी त्यांनी त्याची रिपोर्ट दिला असणार वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात. काही ताई अशा असतात की सर आमच्याकडे गाडी आहे पण त्याचं वीस हजार रुपये पण व्हॅल्युएशन नाही, सर माझ्या मुलाकडे गाडी आहे साठ हजार व्हॅल्युएशन आहे, सर माझ्या पतीच्या नावाने गाडी नाही आहे, काय करायचं आहे, सर माझ्या सासऱ्याच्या नावाने आहे, सर माझ्या दिराच्या नावाने आहे. असे वेगवेगळे वेगवेगळे प्रचंड वेगवेगळे प्रश्न आहेत. आणि काही काहींचं तर असं आहे सर आम्ही गाडी विकली आहे पण आणखी ती आमच्याच नावावर दाखवती आहे, असे खूप वेगवेगळे प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांचा सामना करणं हा अंगणवाडी ताईला वाटतो तेवढा सोपा असा मला तर नाही वाटत तुर्तास तरी जाईल. आणि मी हीच प्रकारची जी काही गोष्ट आहे मी मागच्या सात आठ दिवसापूर्वी पण सांगितली होती, त्यामुळे तुर्तास तरी आपल्याला आता दिसत आहे की अंगणवाडी ताईकडनं या सर्वेला जे पुनर्सर्वेला काही काही ठिकाणी म्हणजे आता वर्ध्यामध्ये आपण पाहिलं आहे तिथे पण विरोध झालेला आहे अंगणवाडी ताईकडनं, पण येणाऱ्या ठिकाणी काही आणखी जिल्ह्यामध्ये होऊ शकतो, पण तुर्तास मात्र मला नाही वाटत सर्वे थांबेल, सर्वे होईल.
चारचाकीचा आणि त्याच्यामधून ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्या अपात्र होतील. पण बऱ्या प्रमाणात हा जो सर्वे आहे किती इफेक्टिव्हली इम्प्लिमेंट केला जातो हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तर लक्षात ठेवा, या सर्वेला काही काही ठिकाणी विरोध होत आहे, हेही महत्त्वाचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्याही योजनाबद्दल जर अपडेट हवी असेल तर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे आणि बेल आयकॉन पण असतं चॅनलचं, तर ती घंटी जी असते बेल आयकॉनची तर तीही तुम्ही प्रेस करायची आहे, म्हणजे तुम्हाला वेळेवर व्हिडिओ टाकल्याच्या नंतर येईल. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.